मंजिले त्यांनाच भेटती ज्यांच्या स्वप्नामध्ये जीव असतो. पंखांनी काय नाही होत, हौसलांनी उडण होती. मित्रांनो, हा डायलॉग आपण खूप वेळेस ऐकला असेल, पण आज मी ज्या व्यक्तीबद्दल सांगणार आहे ही गोष्ट त्यांच्यावरती सूट करते. हा मी बात करतो आहे दुनियातले सगळ्यात famous सुपर कार कंपनी Lamborghini बद्दल, ज्याचा शोध फेरोशिओ Lamborghini नी नाईन्टीन सिक्स्टी थ्री मध्ये केला होता. पण मित्रांनो, स्टोरीच्या मोटिवेशनल आणि इंटरेस्टिंग पार्ट हा आहे की या कंपनीचं निर्माण Lamborghini च्या मालकांनी ferrariच्या कंपनीच्या मालकाशी बदला घ्यायला केला होता. आता आपण बोलत असाल की ते का बरं, या मग पाहूया ही पूर्ण स्टोरी. मग मित्रांनो, स्टोरीची सुरुवात होती नाईन्टीन सिक्स्टीन पासून, जेव्हा इटलीच्या एक छोट्याशा शहरातून फेरोशिओ Lamborghiniचा जन्म झाला. त्यांच्या वडिलांचं नाव अँटोनिओ Lamborghini होतं, जे शेतात काम करून आपलं आणि आपल्या परिवाराचा पोषण करायचे. Lamborghiniला इंजिन्स आणि मेकॅनिकल पार्ट्समध्ये खूप इंटरेस्ट होता आधीपासून आणि आपल्या आवडीने पुढे चालून या क्षेत्रामध्ये प्रगती केली आणि शिक्षण पूर्ण झाल्यावरती त्यांनी इटालियन रॉयल एअरफोर्समध्ये भरती केली आणि वर्ल्ड वॉर संपल्यावरती त्यांनी पब सेंटो नावाच्या जागेवरती एक छोटंसं गॅरेज खोललं आणि गाड्यांची इंजिन्स रिपेअर करायला लागले. तोपर्यंत त्यांनी फिएट टॉप लिओनो नावाची गाडी घेतली होती, ज्याला फ्री टाइममध्ये ते मॉडिफाय करायचे आणि त्याच गाडीला मॉडिफाय करताना त्यांना एक आयडिया आला आणि मग त्यांनी आर्मीचे इंजिन्स घेऊन त्यांनी ट्रॅक्टर बनवायला चालू केलं. Lamborghiniचा हा आयडिया खूप कामात आला, कारण वर्ल्ड वॉर संपल्यावरती आपल्या देशाची अर्थव्यवस्था सुधारण्यासाठी इकडच्या लोकांनी शेतीवरती लक्ष दिलं आणि मग ट्रॅक्टरचे हाय डिमांडमुळं नाईन्टीन फोर्टी एटमध्ये त्यांनी बनवले Lamborghiniची ट्रॅक्टर कंपनी. काही दिवसातच इटलीच्या सगळ्यात मोठी ट्रॅक्टर कंपनी बनली होती. मित्रांनो, आपण आतापर्यंत विचार केला असेल Lamborghini लक्झरी कार आणि sportscar बनवलेली कंपनी आहे, पण मी अजून काय नाही सांगितलं तुम्हाला ह्याच्याबद्दल. तर आता जाणून घ्या की Lamborghini car कंपनी कशी बनली. आता फेरोशिओची कंपनी एक सक्सेसफुल ट्रॅक्टर कंपनी बनली आहे आणि आता पैसे पण होते, त्यामुळे त्यांनी आपल्या शौकसाठी त्या टायमाची sports car Ferrari two fifty घेतली. पण काही दिवसांनी ते car वापरल्यावरती Lamborghiniच्या लक्षात आलं की या गाडीच्या क्लचमध्ये प्रॉब्लेम आहे आणि मग ते दुसरीकडे कंप्लेंट देण्याआधी डायरेक्ट ferrariच्या मालकाकडे गेले आणि प्रॉब्लेम सांगितला. Enzo Ferrariला Lamborghiniची ही गोष्ट नाही आवडली आणि मग ते बोलले, तुम्ही फक्त ट्रॅक्टरच चालू शकता, ferrari handle नाही करू शकत. या अपमानामुळं Lamborghiniला वाईट वाटलं. म्हणजे लहानपणापासून जो व्यक्ती कारचा शौकीन आहे ही गोष्ट त्याला बोलली होती, वाईट तर वाटलंच होतं. पण मित्रांनो, Lamborghiniला एवढं वाईट वाटलं की त्यांनी आपली स्वतःची car कंपनी खोलायचा विचार केला, या विचारात की ferrariला मी मागच टाकेल. Lamborghiniनी छोट्याशा शहरामध्ये सेंट ऑगस्टामध्ये एक ऑटो फॅक्टरी खोलली आणि त्यात ferrari चे तीन जुने कामगार ठेवले. त्यानंतर नाईन्टीन सिक्स्टी थ्रीमध्ये त्यांनी या कंपनीला Lamborghini ऑटोमोबाईलनी रजिस्टर केलं आणि मग Lamborghiniची पहिली car Lamborghini three fifty G T nineteen sixty फोरमध्ये लॉन्च केली. पण Lamborghiniची car दुनियाच्या नजरेत तेव्हा आली जेव्हा नाईन्टीन सिक्स्टी सिक्समध्ये Lamborghiniची मिउरा sportscar लॉन्च केली, ज्याचा हाय परफॉर्मन्स आणि वेगळी टेक्नॉलॉजीमुळं खूप लोकांनी त्याला पसंत केलं. मग काय, इकडून Lamborghini आणि त्यांच्या कंपनीने कधी मागे नाही पाहिलं आणि आजच्या टायमात Lamborghiniची गाडी खरीदणं प्रत्येकाचं एक स्वप्न आहे. आणि Lamborghiniची sportscar पूर्ण दुनियामध्ये आपले फास्ट स्पीड आणि ब्रँड नावामुळे famous आहे. मित्रांनो, Lamborghiniचा जन्म खूप गरीब परिवारामध्ये झाला, पण मेहनत करून त्यांनी वर्ल्ड क्लास कंपनी बनवली आणि दाखवलं आपल्यात दम आहे तर या दुनियात आपण काय पण करू शकतो. मित्रांनो, आपण हा व्हिडिओ पाहिला त्याचं खूप आभार मानतो. माझ्या चॅनलला नक्की subscribe करा. भेटूया परत आपण एक नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद.